कथेचे नाव नकळत जवळ येताना. भाग पाच. सावलीतलं गूढ. आर्याच्या मनात भीती आणि गोंधळाचं मळभ दाटून आलं होतं. विराटच्या त्या एका वाक्यानं, एका कटाचा. तिच्या आत काहीतरी हललं होतं. कट? कुठल्या कटाबद्दल बोलतोयस तू? तिचा आवाज किंचित थरथरत होता. विराट आजूबाजूला पाहू लागला, जणू काही त्याला खात्री करून घ्यायची होती की कुणी आपलं ऐकत नाहीये. मग तो हळू आवाजात म्हणाला, ही जागा सुरक्षित नाही आर्या. आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जाऊन बोलूया. आर्या अजूनही संभ्रमात होती. तो एवढा जपून का वागत आहे? कुणाला घाबरत असावा तो? तिने स्वतःला विचारले. विराट, तू मला आधीच सगळं सांगायला हवं होतं, ती संतापाने म्हणाली. माझ्याकडे पर्याय नव्हता. तुला काहीच आठवत नव्हतं आणि मी तुला जबरदस्ती आठवण करायला लावणं योग्य नव्हतं, तो शांतपणे म्हणाला. पण आता मला जाणून घ्यायचं आहे सगळं, तिने ठामपणे म्हटलं. विराट तिला एका शांत ठिकाणी घेऊन गेला, शहराच्या बाहेर असलेल्या एका जुन्या कॉटेजमध्ये. तिथे पोहोचताच त्याने दरवाजा नीट लावला आणि खिडक्या चाचपून पाहिल्या. आता तरी सांगशील का? आर्या वैतागून म्हणाली. विराटने एक खोल श्वास घेतला आणि म्हणाला, आर्या, दोन हजार वीसमध्ये आपण दोघं एका संशोधन प्रकल्पाचा भाग होतो. तुला आठवतंय का? ती आठवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या डोक्यात फक्त धूसर प्रतिमा तरळत होत्या. संशोधन? कुठल्या विषयावर? तिने विचारले. मानवी स्मृतीवर आणि तिला प्रभावित करणाऱ्या तंत्रज्ञानावर, तो उत्तरला. म्हणजे? गोंधळून तिने विचारले. संशोधन असं होतं की मानवी मेंदूत काही विशिष्ट आठवणी कशा पुसता येतील किंवा बदलता येतील, तो गंभीरपणे म्हणाला. आर्याच्या चेहऱ्यावर अविश्वास उमटला आणि तिने विचारले, तू हे काय बोलत आहेस? असं शक्य तरी आहे का? हो, आणि आपलं आयुष्य त्याच प्रयोगाचा परिणाम आहे, तो हळू आवाजात म्हणाला. थरथरत्या स्वरात तिने विचारले, म्हणजे माझ्या आठवणी जाण्याच्या मागे हाच प्रयोग कारणीभूत आहे? विराटने त्यावर मान हलवली आणि म्हणाला, तुला काही गोष्टी आठवत नसल्याचं कारण हेच आहे. त्या आठवणी तुझ्या मे मनातून काढून टाकण्यात आल्या आहेत. आर्या सुन्न झाली. तिच्या मनात अनेक प्रश्न घोंगावत होते. पण का आणि कुणी केलं हे? तिने विचारले. विराट काही क्षण गप्प राहिला. मग तो म्हणाला, आपल्याच लोकांनी. म्हणजे? तिने विचारले. आपण ज्या संशोधनावर काम करत होतो ते एका गुप्त संघटनेसाठी होतं. त्यांनी हे प्रयोग सुरू केले, पण आपल्याला हे संशोधन चुकीच्या हेतूंसाठी वापरण्यात येत असल्याची जाणीव झाली. आपण तिथून बाहेर पडायचं ठरवलं, पण त्यांनी तुला पकडलं आणि तुझ्या काही विशिष्ट आठवणी पुसल्या, विराट म्हणाला. आर्या भयचकित झाली. म्हणजे त्यांनी माझ्या मेंदूत हस्तक्षेप केला?
हो, आणि तुला कळू नये म्हणून ते तुला रोज नवीन आठवणी भासवायचे. पण काहीतरी चुकलं. त्यामुळे तुझ्या विस्मरणात फटी निर्माण झाल्या आणि आता त्या आठवणी परत येऊ लागल्या आहेत. विराट. आर्याच्या शरीरात एक थंड लहर पसरली. तिचं स्वतःचं आयुष्य तिच्या नियंत्रणाखाली नव्हतं. तिला तिच्या स्वतःच्या भूतकाळावरच अधिकार नव्हता. आणि आता ते लोक तुला पुन्हा शोधत आहेत, विराट म्हणाला. का? तिने विचारले. कारण तुला सत्य आठवलं तर त्यांचा गुप्त कट उघडकीस येईल आणि ते कुठल्याही किमतीवर ते होऊ देणार नाहीत, तो उत्तरला. आर्या स्तब्ध बसून राहिली. तिच्या डोक्यात विचारांचं वादळ चालू होतं. तिला सत्य जाणून घ्यायचं होतं, पण आता तिच्या जीवाला धोका होता. विराट तिच्याकडे पाहत म्हणाला, आपल्याकडे फार वेळ नाहीये आर्या. आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे. आर्याने हाताची मूठ घट्ट केली. ती आता मुळीच घाबरणार नव्हती. मी हे सत्य बाहेर आणणारच, ती ठामपणे म्हणाली. विराट तिच्याकडे आश्चर्याने पाहत राहिला आणि म्हणाला, हे सोपं नसेल आर्या. ते तुला थांबवण्यासाठी काहीही करतील. पण आता मी मागे हटणार नाही. तिच्या आवाजात निर्धार होता. त्या क्षणी त्यांच्या समोरच्या खिडकीबाहेर हलकासा हालचालींचा आवाज आला. विराटने पटकन दिवे बंद केले आणि खिडकीजवळ जाऊन पाहिलं. ते आले, त्याचा आवाज कुजबुजल्यासारखा झाला. आर्याचा हृदयाचा ठोका चुकला. खिडकीबाहेर एक सावली हलताना दिसत होती. विराटने पटकन तिचा हात धरला आणि तिला हलकेच खुर्चीच्या आड लपवले. दोघेही एकमेकांकडे टक लावून पाहत होते. त्यांच्या नजरेत भीती होती, पण त्याचवेळी एक अजब विश्वासही. शांत राहा, विराटने हलक्या आवाजात म्हणत तिच्या हातावर मृदूपणे दाब दिला. आर्याच्या अंगावर सर्रकन काटा आला. त्याच्या हाताचा तो स्पर्श उबदार होता, आश्वासक होता. जणू तो सांगत होता, मी तुझ्यासोबत आहे. बाहेर पावलांचे आवाज आले आणि क्षणभर दोघांनीही श्वास रोखला. आर्याच्या मनात विचारांची उलथापालथ सुरू झाली. हे लोक कोण आहेत? ते काय करणार असतील आमच्यासोबत? आम्ही यातून वाचू शकू का? विराटने हलकेच तिच्या गालावरून हात फिरवला, जणू त्याने तिच्या मनातली भीती ओळखली होती. मी आहे तुझ्यासोबत, तो कुजबुजला. त्या एका स्पर्शात तिला जाणवलं, त्याच्याशी असणारा तिचा नात्याचा धागा काही फक्त ह्या कटापुरता नव्हता. यात काहीतरी खोल होतं, जे तिला आत्तापर्यंत उमगलं नव्हतं. विराट, तिने त्याच्या डोळ्यात पाहत हलक्या आवाजात म्हटलं. तो तिच्याजवळ झुकला. त्यांच्या श्वासांचा आवाजही स्पष्ट ऐकू येत होता. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आर्या, आणि तुझ्या प्रत्येक निर्णयावर.
सुद्धा, तो म्हणाला. त्या गडबडीतही आर्याच्या हृदयात एक वेगळीच भावना उचंबळून आली. भीती, विश्वास आणि प्रेम. बाहेर हालचाल मंदावली होती. विराटने हलक्या पावलांनी खिडकीबाहेर पाहिलं आणि मग सावकाश तिचा हात धरून तिला उभं केलं. ते निघालेत, पण आपण अजूनही सुरक्षित नाही आहोत, तो म्हणाला. मग आता काय? तिने विचारलं. तो तिच्याकडे पाहत हसला. एक मऊसूत हसू जे तिला आश्वस्त करत होतं. आपण एकत्र आहोत एवढं पुरेसं आहे, तो म्हणाला. त्या क्षणी तिला जाणवलं, तिचा भूतकाळ कितीही धूसर असला, तिच्या आठवणी हरवलेल्या असल्या, तरी तिच्या मनात विराटसाठी असणारी भावना खरी होती. ती फक्त तिच्या आठवणी परत मिळवण्यासाठी लढत नव्हती, तर त्याच्यासोबतच भविष्य घडवण्यासाठीही. आर्या अजूनही त्या घटनेतून सावरत होती. विराटच्या त्या एका स्पर्शाने तिला जणू काही उबदार कवच मिळालं होतं. तिच्या मनात भीती होती, पण त्याचवेळी तिच्या हृदयाची स्पंदनं वेगळ्याच तालात धडधडत होती. विराटने तिचा हात अजूनही हलकासा धरून ठेवला होता. त्याच्या स्पर्शात कसलीशी काळजी होती. जणू तो तिला सोडण्याच्या विचारानेही अस्वस्थ होता. आर्या, आता आपण कुठल्याही परिस्थितीत एकमेकांपासून दूर राहू शकत नाही, त्याने तिच्या डोळ्यांत बघत ठामपणे म्हटलं. आर्याच्या ओठांवर अस्पष्ट हास्य आलं. तू आधीच माझ्या इतक्या जवळ आहेस विराट, त्यापेक्षा आणखी किती जवळ यायचं आहे? त्याच्या डोळ्यांत चमक उमटली. तो तिच्या दिशेने हलकासा झुकला. आर्याच्या हृदयाची धडधड वाढली. त्याच्या चेहऱ्याचं उष्ण तापमान ती जाणवू लागली. तो तिच्या इतक्या जवळ होता की तिला त्याच्या श्वासाचा स्पर्शही जाणवत होता. विराट, ती हलक्या आवाजात कुजबुजली. हां? त्याच्या स्वरात हलकी छेड होती. आपण असं. पण तिचं वाक्य अपूर्णच राहिलं, कारण त्याच्या बोटांनी तिच्या गालावरून अलगद प्रवास केला होता. तिच्या कधीही न अनुभवलेल्या संवेदना जागृत झाल्या. माझ्या मनात खूप दिवसांपासून एक गोष्ट आहे आर्या, तो कुजबुजला. काय? तिचा आवाज थरथरला. तुझ्या डोळ्यांमध्ये पाहिलं की मला वाटतं, मी कुठेही हरवलो तरी परत तुलाच शोधेन, विराट म्हणाला तशी ती स्तब्ध झाली. विराटच्या डोळ्यांत तीव्र ओढ दिसत होती. तिचा श्वास जड झाला. ती त्याच्याकडे पाहत राहिली. त्याच्या ओठांवर हलकं हास्य होतं, डोळ्यांत गूढ आकर्षण आणि त्याच्या जवळ येणाऱ्या स्पंदनांमुळे तिच्या आत काहीतरी हललं. आपल्यात वेगळे नाते होते ना? तिने अलगद विचारलं. तो हसला आणि उत्तरला, कधी कधी आठवणींची गरज नसते, फक्त हृदयातल्या भावनाच पुरेशा असतात.
त्यांच्या चेहऱ्यांमधलं अंतर आता केवळ काही सेंटीमीटरच उरलं होतं. तिच्या ओठांवर त्याच्या श्वासांचा स्पर्श झाला. आर्या हलकीशी थरारली. त्या क्षणी अचानक बाहेर काच तडकल्याचा आवाज झाला. आर्या दचकून मागे सरकली. विराट त्वरित सावध झाला आणि त्याने खिडकीकडे बघितलं. आपल्याला इथून लगेच निघावं लागेल, तो म्हणाला. आर्या अजूनही त्याच्या स्पर्शात हरवलेली होती, पण परिस्थिती मात्र गंभीर होती. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि त्याच्या हातात आपला हात गुंफला. तू जिथे जाशील तिथे मी पण असेल. विराट तिच्याकडे बघून हलकंच हसला आणि म्हणाला, मग धावायला तयार राहा, कारण हा खेळ अजूनही संपलेला नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आपले विचार मांडायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत आनंदी राहा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.